नमस्कार, मी सारिका, Azaad Vidarbha news channel आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आठ मार्च दोन हजार पंचवीस रोजी जागतिक महिला दिनानिमित्त रिपब्लिक पार्टी ऑफ इंडियाचे जिल्हाध्यक्ष प्रियाताई खाडे यांनी अनेक महिलांचे सत्कार करून घड्याळ वाटप केले. चला जाणूया या मागचं सत्कार करण्याचं मागचं नेमकं कारण काय आहे.
जय भीम, जय शिवराय. आज आठ मार्चला महिला जागतिक दिनाचा निमित्ताने प्रत्येक ठिकाणी कार्यक्रम होतात. भारत अ, भारतामध्ये कुठल्याही कानाकोपऱ्यामध्ये आठ तारखेला महिला जागतिक दिनाचा कार्यक्रम अनेक ठिकाणी होतात. पण नऊ मार्चला याच्यासाठी कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. कारण तर मला थोडंसं बरं पण नव्हतं आणि मी म्हटलं की एकाच दिवशी सर्वांनी कार्यक्रम करावा महिलांचा, असं काही नाही आहे. आपण जर महिलांना जे महिला जागतिक दिनाचा जे आठ मार्चचा कार्यक्रम आहे ती आपण नऊ मार्चला पण करू शकतो, दहा मार्चला पण करू शकतो. कारण ते हे एक महापुरुषांनी आम्हाला जो अधिकार दिलेला आहे तो अधिकार आम्ही जेव्हा कधी पण आम्ही बजावू शकतो, तर आम्ही कार्यक्रम पण कधी घेऊ शकतो महिलांच्या. आणि हा कार्यक्रम घेण्याचा उद्देशच एक होता की सर्व महिलांना एक अ, स्वतःची लढाई कशी लढायची, कसं स्वतः कसं हिमतीनं जगायचं आणि एक स्त्री म्हणून कसं आपण समाजामध्ये वावरायचं, हे मला त्यांना थोडंसं नाही का म्हणजे माझ्या मा-, माध्यमातून त्यांना प्रेरणा द्यायची होती. आणि घड्याळ हे वितरण काय करायचं होतं, अनेक वर्ष गेले. आज आपण सकाळी उठले की हाताची घड्याळ बघतो, नाही तर दिवाळीची घड्याळ बघतो. आजकाल तर मोबाईल आले, नाहीतर मोबाईलचा पण टाइम कुणी ना कुणी बघतच असते, कधी घरात येताना का बाहेर जाताना. पण माझं एकच म्हणणं होतं की आपल्या जीवनाची हे नऊ मार्च पासूनची एक सुरुवात की तुम्ही स्त्रिया आहे, आज तुम्ही स्वतःच्या कुटुंबाला सांभाळून दुसऱ्यांच्या पण नाही का म्हणजे कुटुंबाला सांभाळण्याचा प्रयत्न करता. कारण कसं काय, एक मुलगी आज माहेरी राहून सासरी जातात आणि दोन घरामधला जे आपलं दोन घराचं जे परिवार आहे त्यांना ती मॅनेज करत असते, सर्वांना प्रेम देत असते, प्रेमाच्या भावना सांगत असते. तशाच माता सावित्री, माता जिजाऊ, माता फातिमा, माता रमाई ह्या मातेने सुद्धा हेच कार्य केलं की जे आम्हाला करा आज आम्ही करायला समोर निघालो. पण आज त्यांच्यातून आम्ही प्रेरणा घेऊन करू शकतो. त्यांच्या जे आज त्यांनी कार्य केलं ते आज गेलेले नाही आपल्यामधून. कारण काय नाही गेले, त्यांचं कार्य त्या पद्धतीचं होतं. त्यांनी जेवढं आज भारतामध्ये की कुठल्या विश्वामध्ये जेवढे दुःख सहन केले त्यांच्यामधले आपण एक छोटंसं नाही का कणभर सुद्धा सहन नाही करू शकत. आज एखाद्याच्या घरामध्ये अडचण असते तर ती म्हणते का माझ्या एवढी अडचण कुणालाच नाही. एखाद्याला जर काही प्रॉब्लेम आला तर माझ्या एवढा प्रॉब्लेम कुणालाच नाही. पण त्यांनी जे सहन केलं ते शायद आम्ही कधीच नाही करू शकत. फक्त त्यांची प्रेरणा घेऊन आम्ही कार्य करू शकतो. हे कार्य सुद्धा त्यांच्या एवढं महान नाही होऊ शकत आमच्या हाताने. पण आम्ही त्यांच्या प्रेरणेतून लोकांपर्यंत पोहोचवून जी महिलांना जे सक्षम कशा झाल्या पाहिजे, उद्याची स्वतःची लढाई कशी लढली पाहिजे, अन्यायाविरुद्ध कसं त्यांनी नाही का म्हणजे न्यायावर प्रतिकार केला पाहिजे, यासाठी माझं कार्य होते. आणि घड्याळ वाटप करण्याचा एकच उद्देश होता की आजपासून तुमचा टाइम, तुमचा माइंड आणि तुमचं कार्य पूर्ण चेंज केलं पाहिजे. आणि कधीही प्रेमाने जरी नसेल होत तर हिसकावून घेण्याची ताकद जरी पण ठेवली पाहिजे. कारण तर आपण प्रेमाने घेतो तर प्रेमा प्रेम आपण म्हणतो की प्रेमाने सर्वच काही होते. कधी कधी उलट होते की प्रेमाने घ्यायला गेलं तर आपल्या डोक्यावर येते. कधी कधी त्या घड्याळीच्या काट्यासारखं सुद्धा आपल्याला सक्षम बनायचं आहे. आणि ज्या पद्धतीने आपण सहा वाजता उठतो तर आठ सात वाजतो, आठ वाजतो, आपले काही टाइम असते. कधी सकाळी आपण काय तेवढ्या वेळात करतो, नऊ वाजता जेवण करतो. कुणाला असा टाइम असते का दहाच्या नंतर जेवण चालतच नाही. तसा आज तुम्ही माइंडमध्ये हा टाइम फिट करा की येणाऱ्या याच्यासाठी, तुमच्या कुटुंबासाठी, तुमच्या कार्यासाठी हा आजचा टाइम खूप महत्वाचा राहणार. मी असो किंवा नसो, पण तुमचं जे कार्य आहे कधीही थांबलं नाही पाहिजे. दहा जरी महिला माझ्यासारख्या उभ्या झाल्या ना तर आपल्याला हजारोला नाही का झुकवता येईल, एवढं कार्य तुमच्यामध्ये होणार. कारण मी आज एक महिलांनी तुम्हाला शंभर महिलांना ह्या ठिकाणी बोलवलं, मग तुम्ही दहा महिला की एक हजार लोक नाही जोडणार, जोडू शकणार की नाही सो- शकणार? म्हणून माझं म्हणणं आहे की आता आजपासून आपला टाइम बदलला, म्हणूनच मी घड्याळ वितरण केली, नाहीतर मी अन्यथा दुसरी पण वस्तू गिफ्ट दिली असती. म्हणून मी ह्या मा मातेला, सर्व महापुरुषांना मी त्रिवार अभिवादन करून तुम्हाला पण जे तुम्ही कार्याला माझ्या नाही का खूप शोभा वाढवली, तुम्ही माझ्या शब्दावर या ठिकाणी येऊन पुरे कार्य तुम्ही नाही का खूप आनंदामध्ये साजरा केला आठ नऊ मार्च, ह्या ठिकाणी मी तुमचे पण आभारी आभार आहे. आणि मी इथंच दोन शब्द बोलून माझे दोन शब्द संपवते.
यासोबत मी सारिका, पाहत राहा Azaad Vidarbha न्यूज चॅनल. जर आतापर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केले तर आता जाऊन तुरंत पहा. धन्यवाद.